शंकरपाळ्याच्या डब्यात चक्क चक्की सापडली. चक्की म्हणजे कुठून येतात चक्क्या हेच मला कळत नाही. शंकरपाळ्याच्या डब्यात चक्की काय करते बाई, ती पोटात पाहिजे.
छान शंकरपाळ्याचा नाश्ता केला. घरचे म्हणले अरे जरा शंकरपाळ्या बाजूला ठेवून जरा दुसरं बी काहीतरी खात जा. पप्पा बी इकडं जेवायला बसले होते. पप्पा डायरेक्ट जेवायला बसतात. पप्पाला नाश्ता बिष्टा आवडत नाही, डायरेक्ट जेवण चपाती. चुकून पप्पाला कालची चपाती आली. पप्पाने काढला ना जाळून धरून संगच माझ्यावर. म्हणले तू ताजी चपाती खाल्ली ना आम्हाला शिळी चपाती. म्हणलं ताजी घ्या. आई बसली होती इकडे शेंगा निवडायला, कारण का आता मार्केटला जायचं होतं, त्याच्यामुळं गोणीत माल भरून ठेवायचा होता. आई साहेबांना काय आम्ही निवडलेला माल पटत नाही. मी पण निवडायला बसलो होतो जरा खराब शेंगा बाजूला काढायला. आई म्हणली जरा खराब शेंगा बाजूला काढली ना वाल चांगली जाती सत्तर ऐंशी रुपयांनी. गमेला भरल्यावरती लगेच गोणीत वतायला घेतलं आईने. आईला म्हणलं आम्ही जेव्हा वाल तोडायला जायचो तेव्हा तू एकटी भरायची एकटी न्यायची. आई म्हणली अरे हाय म्हणून तुला म्हणते. मी इकडे लगेच गोणीला रागाच्या भरात दणदण आपटलं, जरा खाली घालवलं. पप्पांनी इकडे जसा गुलाबी पेरू कापला होता आमच्या बागेत आलेला, पण विषय असा झाला की थोडा कच्चा होता. पप्पा म्हणले खायचं आहे तर खा, नाही तर फेकून दे. मी म्हणलं फेकून काय द्यायचा. मी इकडे लगेच गोण शिवायला सुरुवात केली. पप्पा अजिबात घरी असले ना अजिबात मदत करत नाही. आम्ही दोघांनी एवढा माल निवडला, पण पप्पा नुसतं तिथं बसून राहिलं, अजिबात एक काडीचं काम केलं नाही. आईच्या डोक्यावरती तीस चाळीस किलोची गोण उचलून दिली. पप्पाला म्हणलं आपण गाडीवर टाकलं असतो. पप्पा म्हणले मी नाही गाडी मागं बसणार. म्हणलं बरं एका दिवशी धावतोच. मी निघालो होतो बारकं बाचकं घेऊन. म्हणलं तेवढंच पुढं घेऊन जावं, परत आईसाहेबांच्या लक्षात राहतंय नाही राहतंय. आई इकडं भावाचा डबा भरत होती. म्हणली जेवढं औषध जाणार चाललंय ना तेवढं जाता जाता डबा द्या. माझी देवाला विनंती आहे, बाईचा जन्म एकदा तरी गाड्याला दे, कारण का सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत हातपाय चालू असतात.
टेन्शन नको घेऊ, किती केलं तरी तिथं कमीच आहे. आला तरी त्याला थांबवून ठेवू आपण, पण तू आरामात जेव.
आईचं जीवन होस्तोवर म्हणलं घर झाडून घ्यावं, मग आईसाहेब नंतर फरशा पुसून घेते आणि तेवढाच जरा आधार होईल. टेम्पोवाला आला होता, टेम्पोत माल टाकला. त्याला म्हणलं जा तुझं काम झालं. टेम्पोत माल लय कमी येतो काय कळतच नाही. बारकं बाचकं इथंच राहिलं होतं. टेम्पोवाला म्हणलं आईला म्हणावं हातात घेऊन ये वरल्या वस्तू. मी न पप्पा निघालो होतो वालीला औषध आणायला. आता पारच बार कमी झालाय, त्याच्यासाठी औषध आणायची होती. मी औषध न्यायला आलो होतो कृषी क्रांती ॲग्रो एजन्सीमध्ये. हे दुकान आहे यवतमध्ये. एक नंबर क्वालिटी औषधाची. एवढी लोक उगाच नाही येत. एवढी गर्दी बघून मी निवांत खुर्चीवर बसलो होतो. पप्पा म्हणलं नंबरला थांबल्या तर आपलं काय उभं राहायची गरज नाही. आमचा नंबर आल्यानंतर पप्पांनी काय काय होतंय ते सगळं सांगितलं आणि त्यांनी बी औषधं दिली. इथं फवारणीची औषधं दिली होती आणि ड्रीपमध्ये पण वेगळीच औषध दिली होती. औषधाची क्वालिटी एक नंबर आहे. इथं लगेच आपल्या नावाची चिठ्ठी बनवतात आणि लगेच औषधं बी लिहून देतात. पुढल्या वेळेस चिठ्ठी दावायची, परत वेगळी औषधं देतात. इथलं मला आहे ना सिस्टीम लय आवडते ही. ह्यांचं अक्षर तर असलं खतरनाक आहे ना, काहीच कळत नाही. असं वाटतं मेडिकलच्या दुकानाच्या ऐवजी यांनी चुकून खताचं दुकान टाकले. पण आहे ना काही म्हणा, इथल्या औषधांना रिझल्ट आहे. माझ्यासाठी तुम्ही फक्त एकदा इथून औषधं न्या, तुम्हाला रिझल्ट पडणार म्हणजे पडणार.
पप्पांनी लगेच इकडे पैसे काढलं होतं द्यायला. दुकानाच्या मालकाने पण एक डोस खरडून दिला. म्हणलं हे औषध मारलं ना लगेच दुसरं औषध माराटच येणार. मी न पप्पा निघालो होतो घरी औषधं घेऊन. पप्पांना म्हणलं औषधं न्यायच्यात का काय अजून? पप्पा म्हणले बाद झालं, काय नको आता. घरी आल्यावर लगेच पंप चार्जिंगला लावला, कारण का पंपामध्ये झिरो टक्के चार्जिंग होती. उघड ड्रीपमधलं औषध सोडायला जायचं आणि पंपमध्येच बंद पडायचं. तिथं गेल्या आपला कार्यक्रम व्हायचा. पप्पा आधीच लय रागीट आहे, चपाचप मार खायला लागल. सकाळी चहा चपाती खाल्ली होती, त्याच्यावर आता जेवायला बसलं. जेवायला केलं होतं मटकी बटाटा, त्याच्यात दोन आयटम टाकलं होतं, मटकी बी टाकली होती आणि बटाटा बी टाकला होता. दोन कालवण व्हायच्या ऐवजी दोघांचं एकच कालवण करून टाकलं आईने. पप्पा म्हणले औषध काय माराय नको, उद्याच्यालाच मारू. त्याच्यामुळे मी निघालो होतो मित्राकडं, माझं जरा काम होतं. मित्रापाशी आल्यावर जरा गप्पा गोष्टी चालू झाल्या. मित्राकडे भाऊ आयफोन आहे, आपल्याकडे का आयफोन यायचा, आपण तर गरीबच राहून मरायचो. आधी म्हणले वावरात नाही जायचं, फोन लावून लगेच मित्रापाशी गेल्यावर बोलून घेतलं, काय बोलणं पण नाही झालं. आता चला म्हणलं वावरात जाऊ.
अजून काय रस्ता नीट झालं नाही. रात्री परत पाऊस चालू झाला, परत रस्ते बिघडले, गाडी लावून लांब परत चालत जायला लागते. पावसामुळं काय रस्ते काय नीटच व्हायना. पप्पा ते गेले पुढं छकाटे घेऊन, तर काय वावरात बी पोचला असत्यान. हा पप्पा खेळलाय. चालायच्या बाबतीत पप्पाची स्पीड एवढी आहे ना, विचारायच नको. गाडी शिकण्याआधी तीन किलोमीटर चालत यायचे, तीन किलोमीटर घरी जायचे, एवढी पप्पाची स्पीड आहे चालायला. मला बी स्पीड आहे, पण आता नाही, गाडी शिकल्यापासून आपण नाही चालू शकत, आपल्याला चालायच जमत नाही.
वावरात पोचल्यानंतर पप्पांना जिथं कळक लागतात मी चाललो होतो तिकडे घेऊन. वर्ष नाही झालं तूच कळकातून बुकना पडाय चालू झाला भुश्याचा. पप्पा म्हणले एकदा आपण काट्या दाबून बघू, काट्या दाबून जरा सरळ होतंय का नाही. आईला म्हणलं लहानपणी व्यायाम केला असता तर आत्ता माझी कुठं हाईट वाढली असती, वाल केला असता तर त्याला लटकू लटकू तरी हाईट वाढली असती. त्याचा विषय कसा झालाय वालाचा माहिती आहे का, सगळा झोक पप्पांच्या बाजूला गेल्यामुळे इकडून किती लटका, किती डिप्स मारा, किती काही करा, सगळा झोक पप्पांच्याच बाजूला आहे. पप्पाला म्हणलं लटकू लटकू डायरेक्ट काटे जायचे माझ्याकडून तुटून आणि तुमचं रट्ट खायला लागेल मला. तारावरती गोसावळं लावलं होतं ना, त्याला दोन गोसावळं सापडलं होतं. गोसावळ्याचं कॅरेट काय तीनशे रुपयाला आहे, गोसावळ्याला नाही बाजार काय. मी न पप्पा चाललो होतो चुलत्याच्या वावरात. चुलत्याच्या वावरात आहे ना जरा आहे ना, त्यांनी बी वाल तारव केलाय, भोपळं वगैरे तारव केले, ते आम्हाला दावत होते. पप्पा तर लगेच खुश झालं, दुसऱ्याच्या वावरात म्हणलं ना लय खुश होतं ना, आपल्या वावरात म्हणलं ना तोंड वाकडं होतं. मी न पप्पा निघालो होतो काकाची वाल बघायला. काका म्हणलं मी वाल केल्यापासून तुम्ही का बघायला पण नाही आला, आमचीच वाल तोडून आमचा माज मोडलाय. काकाच्या मित्राची वाल बी असली भारी आली होती ना, पण त्याच्यात गावात लय माजलं होतं बाबा. काकाने वालीला मंडप पण असला भारी केलं होतं ना, जाड जाड लाकडं लावली होती. आमची लाकडं उगं पोलिओ झाल्यावानी होती आणि वाल बी एकदम जोरात चालू होती. थोडं पाणी साचल्यामुळं फक्त पिवळी झाली होती थोडी जरा. काकाने एवढीशा वाफ्यांच्या चार पाच भाज्या टाकल्या, त्यातली एकच भाजी आली ती म्हणजे शापूची भाजी. मेथीची भाजी जळूनच गेली उन्हाने. काकाचा डायरेक्ट खतमच करून टाकलं मेथीने.
काकाच्या वावरातून येडा मारून झाले, आमच्या वावरात येडा मारायला आलो होतो. काकाने तर डायरेक्ट पप्पाच्याच नावाने पप्पाला ट्रोल करून डायरेक्ट विषयच गंभीर करून टाकलं. आणि पप्पांनी इकडे लगेच गवत उपटायला चालू केलं होतं. पप्पा रानात आलं ना गप नाही बसत, त्याच्यामुळे मला वावरात येऊच नाही वाटत.
कॅनल मधलं राहू द्या, मोकार इचू काट्याचा हात नका घालू, राहू द्या ते मोकार, ते पावसाने मरून जाईन. मोकार इचू काट्याचं कुठं हात नका घालू, चटती कुणी बी काढन, आपलं नाही ती, आपलं नका काढू ते. मोकार इचू काट्याचं कुठं हात घालायचा.
जसं पाऊस पडलाय तसं काय बोरला पाणीच फिरवलं नाही, त्याच्यामुळे पप्पा म्हणले आपण इथं बँड लावून उद्याच्याला आहे ना डायरेक्ट कॅनलमध्ये पाणी सोडू. मग मी उद्याचं काम आजच्यालाच करून घेतलं.
आठवण करते बरं का, आठवण लय लय चॅप्टर आहे आज.
मी न पप्पा निघालो होतो मावशीच्या घरी, कारण का आम्हाला न्यायच्या होत्या गोण्या. मला पण लय ताण लागली होती वालीसाठी. तिथं लय बारीक गोण्या भेटतात, कारण का त्यांची पोल्ट्री. आल्यानंतर पप्पांनी बी पाणी पिलं, मी पण पाणी प्यायला चालू केलं. कसं आहे माहिती का, मावशीच घरी नव्हती, आम्ही डायरेक्ट काकाला उठवलं आणि पाणी पिलो. आम्ही सगळेजण मग मस्तपैकी बाहेर गप्पा मारत बसलो होतो. काकाच्या त्या पोल्ट्रीच्या पुढं जरा बसाय जागा केलेली आहे. काका तर डायरेक्ट झोपूनच गेलो बाबा. आम्ही बाहेर बसलो, नेमकीच मावशी आली होती, म्हणलं बरं झालं. काकाने डायरेक्ट त्यांचं कुत्रं जवळ बोलावलं होतं. मला कुत्र्याची असली भाव वाटते ना, म्हणलं बुक्की टेंगुळच आणीन. काका म्हणले कुणाला, म्हणलं कुत्र्याला. मावशीने चहा टावला होता, मग चहा प्यायलो, मस्तपैकी चहा केला होता बरं का, आलं बिलं टाकून. आई साहेबांपेक्षा एकदम कडक चहा झाला होता. मावशीची पोल्ट्री असल्यामुळे ना तिथं पोल्ट्रीतल्या तसल्या खताच्या गोण्या असतात. मावशीला म्हणलं चांगल्या दहा गोण्या द्या आम्हाला काढून. पप्पा तर असं उभं राहिलं होतं जणू काही राष्ट्रगीतच चाललं, एवढं सावधानमध्ये उभं थांबलं होतं. मी न पप्पा निघालो होतो घरी. जाता जाता मावशीला पण आपल्या ब्लॉगमध्ये घेतलं, तेवढंच म्हणलं आपलं आयुष्यभर मावशीभर आठवण राहील. मी बसलो होतो जेवायला. जेवायला केलं होतं मेथीन चपाती. मला लय भूक लागल्यामुळे मी कुणाचा न विचार करता एकटाच जेवायला बसलो. मेथीन चपाती खासतोवर इकडं गरमागरम भात तयार झाला होता. मग गरमागरम भात खाल्ला, डाळ भात. मला जास्त करून काय आवडत असेल तर डाळ भात, बिर्याणीपेक्षा मला तर डाळ भातच आवडतो. माझी सर्दी काय जायचं नावच नव्हतं घेत. आई म्हणली जरा शेगडीवर ओवा आणि साखर टाकते एखाद्या भांड्यातून वाफ घे, नाक मोकळं होईल. अगं म्हणलं नाक मोकळं व्हायला होतंय परत जाम होतंय. जसा मला फेसबुकला तुम्ही सपोर्ट केलाय तसा यूट्यूबला बी सपोर्ट करायला विसरू नका. आजचा ब्लॉग माझा इथंच संपला. Good night.